नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या निर्णयाला राज्य सरकारकडून स्थगिती. महायुतीने सत्ता स्थापन केल्यानंतर जवळपास तीन महिने पालकमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली नव्हती. अखेर शनिवार दिनांक अठरा रोजी प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदांची पालकमंत्र्यांची यादी राज्य सरकारने जाहीर केली. मात्र यादी जाहीर करताच महायुतीतील वाद चव्हाट्यावर आलाय. एका दिवसात दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाच्या निर्णयाला स्थगिती देण्याची वेळ राज्य सरकारवर आली आहे. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाबाबतच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंत्री आदिती तटकरे यांची रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली होती, तर गिरीश महाजन यांच्याकडे नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. मात्र आता या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. पुढील आदेश येईपर्यंत या जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद रिक्त राहणार आहे. मंत्री भरत गोगावले रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही होते, मात्र त्यांना पदापासून वंचित ठेवण्यात आल्याने त्यांच्या समर्थकांनी संताप व्यक्त करत राजीनामे दिले होते. दुसरीकडे नाशिकमध्येही पालकमंत्री पदासाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू होती. त्यानंतर दोन जिल्ह्यांच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. Bureau report, A S Marathi news, Sagar Pawar, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.